आपल्या कंपनीकडे हेल्थसोबतच इंडिया ॲग्रो म्हणून बी आपल्या कंपनीचा ब्रँड आहे. त्या ब्रँडचे प्रोडक्ट आपण खंडाळी या गावी, माळशिरस तालुका, जिल्हा सोलापूर या ठिकाणी गणेश रामचंद्र पताळे यांना पपईच्या बागेसाठी दिली होती. तर पपईच्या बागेला जास्त प्रमाणात व्हायरस आला होता. सर्वसाधारण त्यांचे 1100 झाडापैकी 350 झाडं जवळजवळ व्हायरसने वेढलेली होती आणि त्यातच त्यांची आणि आमची भेट झाली आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही भेट द्यायला या आमच्या बागेला, तुमच्याकडे काय असेल तर आम्ही घेऊ. तर आपल्या इंडिया ॲग्रो प्रोडक्ट त्यांना आम्ही रिकमेंड केले होते. त्यांना रिंग मारून जमिनीतून टाकण्यासाठी बेसल डोसमध्ये भुवास्त्र सुपर आणि ग्रो मॅजिक ॲडव्हान्स हे दिलं होतं. प्रत्येक झाडाला सर्वसाधारण 20 ग्रॅम ह्याप्रमाणे पडावं. आणि नंतर 8 दिवसानंतर MI spray, MI virus आणि MI Citra हे मारण्यासाठी, स्प्रेमधून मारण्यासाठी दिलं होतं. आणि ओलिफ आणि MI spray हे ड्रीपमधून सोडण्यासाठी दिलं होतं. नतीजा असा झाला की ह्यांना जबरदस्त असा रिझल्ट आला आणि ह्यांच्या पपईच्या बागेतील झाडांची कळी जी आहे ती गळून जात होती. तर आपल्या प्रोडक्टचा असा रिझल्ट आला की त्यांची कळी सेटिंग पण झाली आणि फळधारणा पण जोरात झाली आणि त्यांची जवळजवळ प्रत्येक झाडाला 20 किलो ह्याप्रमाणे जर हिशेब केला तर 350 किलो झाडाचा जवळजवळ 7 टन माल आपण वाचवू शकलो. आणि त्यांना काय रिझल्ट आला हे आपण त्यांच्या तोंडून ऐकूया. नमस्कार.
नमस्कार.
हां. बोला, गणेश रामचंद्र पाताळे.
गणेश रामचंद्र पताळे. आपण
पपई बागेसाठी.
पपई बागेसाठी आपण औषधाचं कळलं म्हणून मी विचारायला गेलो, तर त्यांनी येऊन आपल्याला रिझल्ट जागेवरच दिला की रिझल्ट असा दिला की तुम्ही एकदा घेऊन वापरा आमची औषधं आणि तुम्ही परत आम्हाला तुम्ही बोलवतात की असं दिलं त्यांनी, की त्यामुळे आपल्याला रिझल्ट एक नंबर लागलेला आहे. आणि असं मी जे करतोय असं सगळ्यांनी घ्यावं अशी माझी विनंती आहे. की मला एवढाच आनंद आहे की आमच्या घराबारांनी मला बाजूला ठेवलं होतं की तू कशाला घेतो एवढं औषध मोठी, एवढी मागची औषधं घेऊ नको तो. तर मी म्हणलं की जर गेलं तर पैसे मी देतो आईवडिलाला, पण एकदा घेऊन बघू, आपल्याला फरक वाटला तर घ्यायचे, नाही तर नाही घेतलं नाही झालं तर मी तुम्हाला पैसे माघारी देतो आईवडिलाला म्हणलं. तर असं म्हणल्यानंतर आईवडिलांनी घे म्हणली आणि मी घेतलं.
अतिशय सुंदर असा रिझल्ट आलाय. सो एवढंच बोलतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय माय लाईफस्टाईल, जय जय.